भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताचा शर्मनाक रेकॉर्ड, साऊथ आफ्रिकेने तोडला वर्ल्ड रेकॉर्ड. तर भारताने या सामन्यामध्ये आपल्या नावावरती शर्मनाक रेकॉर्ड केलेला आहे. तर हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर नमस्कार मंडळी, कालच्या टी ट्वेंटी सामन्यात भारताने असा शर्मनाक रेकॉर्ड केला जो गेली अठरा वर्षे कधीच झाला नव्हता आणि साऊथ आफ्रिकेने भारताविरुद्ध असा वर्ल्ड रेकॉर्ड बनवला की संपूर्ण क्रिकेट जगत आता आश्चर्यचकित झालेलं आहे. तर इंडिया विरुद्ध साऊथ आफ्रिकेच्या दुसऱ्या टी ट्वेंटीमध्ये ऐतिहासिक घटना घडली. भारताला एकावन्न धावांचा प्रचंड पराभव आणि हा घर घरच्या मैदानावरील टी ट्वेंटी इतिहासातील सर्वात मोठा पराभव भारताचा झालेला आहे. तर दोन हजार सातपासून टी ट्वेंटी क्रिकेट सुरू झाल्यापासून भारत कधीच घरच्या मैदानावर असा पराभव झाला नव्हता. काल पहिल्यांदाच भारत पन्नास प्लस धावांनी टी ट्वेंटीमध्ये पराभव झालेला आहे. ही थेट भारताचा सर्वात लाजिरवाणा रेकॉर्ड म्हणून नोंद झालेली आहे. तर दक्षिण आफ्रिकेने भारताविरुद्ध तेरा टी ट्वेंटी सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि हा भारतावर सर्वाधिक विजयांचा जागतिक रेकॉर्ड बनलेला आहे. याआधी इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियाने बारा बारा विजय आपल्या नावावरती नोंदवले होते. साऊथ आफ्रिका आता इंडियाविरुद्ध टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विजय होणारी टीम बनलेली आहे. त्यांनी तेरा विजय मिळवलेले आहेत. तर भारताने बॉलिंगमध्ये तब्बल दोनशे चौदा धावा दिल्या. साऊथ आफ्रिकेचे बॅटर्स अक्षरशः फायरिंग मोडमध्ये होते. जबरदस्त पॉवर प्ले त्यांचा गेला. चौका षटकारांचा पाऊस साऊथ आफ्रिकेच्या बॅट्समननी केला आणि भारतीय गोलंदाज पूर्णपणे फेल झालेले आहेत. कालची सर्वात वाईट घटना म्हणजे अर्शदीप सिंगने टी ट्वेंटी इतिहासातील तेरा बॉलची ओव्हर टाकली, त्यात सहा व्हाईट बॉल अर्शदीपने टाकलेले आहेत. हा रेकॉर्ड I C सीनेही अनवॉन्टेड कॅटेगरीमध्ये टाकलेला आहे. तर भारतीय गोलंदाजीत ही सर्वात मोठी चूक मानली गेली आहे. तर भारताच्या बॉलिंगची ही धोक्याची घंटा आहे. तर टी ट्वेंटी वर्ल्ड कपपूर्वी हा पराभव टीम इंडियासाठी निश्चितच मोठा धक्का असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते? हा फक्त एक सामना होता की भारताच्या टी ट्वेंटी समस्यांचा खरा चेहरा? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच जबरदस्त क्रिकेट अपडेट्स, रेकॉर्ड्स आणि ब्रेकिंग न्यूजसाठी आमचा क्रिकेट मराठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.